नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. Parli तालुक्यातील जिरेवाडी बायपास रस्त्यावर एक नळ्यावर पुलाच्या बंद कामासाठी ठेवलेला पाईपाला थडकून कार खड्ड्यात कोसळून रविवारी मध्यरात्री 11:30 वाजता अपघात झाला. या अपघातात शहरातील प्रसिद्ध डॉक्टर वाल्मीक मुंडे हे जाग्याच ठार झाले, तर डॉक्टर प्रवीण खाडे हे जखमी झाले आहेत. जखमी डॉक्टर खडे यांच्यावर अंबाजोगाई येथे स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अत्यंत कमी दरात रुग्णसेवा करणारे डॉक्टर मुंडे यांच्या मृत्यूनंतर तालुक्यातील गरीब रुग्णांसाठीचा आरोग्यदूत हरल्याचा भावना व्यक्त होत आहे. डॉक्टर वाल्मीक मुंडे हे अनेक वर्षापासून शहरात नाममात्र दरात रुग्णाची सेवा करत होते. त्यामुळे परळी तालुक्यात लोकप्रिय झाले होते. त्यांच्या मुळे गाव परळी तालुक्यातील नागापूर जवळील वानटाकळी होते. त्यांच्या परिवारात पत्नी, दोन मुले, एक भाऊ, चार बहीण असा परिवार आहे.